मंडळी, तुम्हाला आठवत असेल 2019 साली विधानसभा निवडणूक जाहीर होईपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची पाळंमुळं फार ढिली करून ठेवली होती. या पक्षातील अनेक तगड्या नेत्यांना सोबत घेऊन दोन्ही पक्ष कमजोर करून ठेवले होते. तसंच विकासाच्या मुद्द्यांसोबतच हिंदुत्वावरूनही राळ उठवून दिली होती. त्यामुळे सर्वधर्म समभाव अशी पारंपरिक भूमिका घेतलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीची परिस्थिती महाराष्ट्रात अत्यंत बिकट झाली होती. तशा परिस्थितीतही शरद पवार यांनी त्यांच्या पक्षात नव्या दमाच्या तरुण नेत्यांची फळी लढाईसाठी सज्ज ठेवली होती. यापैकी काहींनी भाजपच्या आक्रमक हिंदुत्वाला तोड म्हणून सर्वसमावेशक अशा हिंदू संस्कृतीची पताका आपल्या मतदारसंघात फडकवत ठेवण्याचं काम केलं. त्याची सुरुवात केली ती कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी. विधानसभेच्या मैदानात उतरण्याची वेळ आली तेव्हा रोहित पवारांनी आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेली कर्जत जामखेड ही संतांची भूमी निवडली. कारण विधानसभा निवडणूक लागायच्या आधीच त्यांनी कर्जत जामखेडमध्ये काम सुरू केलं होतं. मग ते दुष्काळात मोफत टँकर सेवा पुरवणं असो किंवा वेगवेगळ्या प्रश्नांना वाचा फोडणं असो, त्यांनी आपली छाप मतदारसंघात पाडली होती. शेवटी अपेक्षेप्रमाणे त्यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. शरद पवार यांनी त्यावेळी त्यांना कर्जत जामखेडमध्ये अजून विकासासाठी काम करण्यास मोठा वाव आहे असा कानमंत्र दिल्याचं रोहित पवारांनी सांगितलं होतं. त्यानुसार रोहित पवारांनी सुरुवातीला त्यांच्या मतदारसंघाची सांस्कृतिक आणि सामाजिक रचना समजून घेतली, लोकांचे प्रश्न, त्यांच्या गरजा जाणून घेतल्या. त्यासोबतच आणखी एक महत्वाचं पाऊल उचललं आणि ते म्हणजे भाजपकडून जितक्या आक्रमकपणे हिंदुत्ववादाचा पुरस्कार करण्यात येत होता त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी मूळ सहिष्णू हिंदू संस्कृतीला पुन्हा एकदा मतदारसंघात उभारी दिली. परिणामी 2019च्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराचा त्यांनी दारुण पराभव केला. तेव्हा पहिल्यांदा कुणीतरी भाजपच्या अजेंड्याला सडेतोड उत्तर दिलं अशी चर्चा मतदारसंघात रुजली होती. दरम्यानच्या काळात रोहित पवार यांनी मतदारसंघात अजूनही काही आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कामांसाठी पुढाकार घेतला. पुढे आदित्य ठाकरे, युगेंद्र पवार अशा तरुण फळीतील नेत्यांनी त्यांची री ओढली. आदित्य ठाकरे विधानसभेच्या पायऱ्यांवर पाया पडताना दिसले. तसंच आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नसून हृदयात राम आणि हाताला काम अशा पद्धतीचं आहे हे जाहीरपणे सांगितलं. रोहित पवार तीर्थस्थळावर पूजा करताना दिसले, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. याच पद्धतीनं मूळ हिंदू संस्कृती रुजवून आपण भाजपच्या कथित हिंदुत्वाला फाटा देऊ शकतो अशी त्यामागे त्यांची धारणा होती. पुढे निवडणुकीत मिळालेल्या दणदणीत विजयानंतर आमदार रोहित पवार यांनी मतदारसंघात आणखी काही कामांचा धडाका लावला. पण त्यामुळेच अशी चर्चा सुरू झाली की पुरोगामी विचारधारा असलेल्या पक्षाचे असूनही गेल्या 5 वर्षात रोहित पवारांचं राजकारण हे आध्यात्मिक परंपरा आणि हिंदुत्व संस्कृतीकडे झुकतं चाललंय. खरं तर हिंदुत्व हे भाजप किंवा शिवसेनेसारख्या पक्षांची विचारधारा म्हणून ओळखलं जातं. पण रोहित पवारांनी आता हिंदू संस्कृतीवर फक्त तुमचा क्लेम राहणार नाही असं विरोधकांना आव्हान दिलंय.
की मग ते स्वतःच हळूहळू भाजपच्या वाटेवर झुकत चाललेत, ही शंका घ्यायला वाव निर्माण झालाय. त्याचं कारण म्हणजे एरवी तरुणांचे रोजगार, त्यांच्या परीक्षा फीमध्ये झालेली दरवाढ, MIDC, महागाई अशा प्रश्नांबद्दल आवाज उठवणारे रोहित पवार मतदारसंघात मात्र बऱ्याचदा आध्यात्मिक, पारंपरिक आणि संस्कृतीशी निगडीत उपक्रम राबवताना दिसत आहेत. ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या वास्तूंसाठी निधी मंजूर करून आणणं, धार्मिक स्थळांना मदत किंवा देणग्या मिळवून देणं, धार्मिक स्थळांना भेट देणं, वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या सुविधा पुरवणं अशा कामांना जास्त प्राधान्य देताना ते दिसत आहेत. त्यांच्या मतदारसंघाची सांस्कृतिक रचना पाहता लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी या कामांसाठी पुढाकार घेणं तसं अजिबातच गैर नाही. पण रोहित पवारांच्या या हिंदुत्ववादी राजकारणाची दिशा पाहता येत्या काळात त्यांच्यासाठी ही वेगळी वाट ठरू शकते का? किंवा आगामी काळात रोहित पवार भाजप शिवसेनेच्या राजकीय सांस्कृतिक वाटेवर जात मोदींनाही साथसोबत करतील का? की मग भाजपच्या हिंदुत्ववादाला पर्याय म्हणून आक्रमकपणे सहिष्णू हिंदू संस्कृतीची पाळंमुळं महाराष्ट्राच्या मातीत रुजवताना दिसतील? अशा बऱ्याच शंका उपस्थित होऊ लागल्या. नेमकं काय घडतंय कर्जत जामखेडमध्ये? पुरोगामी विचारधारा मांडणाऱ्या रोहित पवारांनी हिंदुत्वाला आपलंसं केलंय का? याचा आम्ही इन्व्हेस्टिगेशनद्वारे केलेला हा ग्राउंड झिरो रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, साधारणपणे भारतात हिंदुत्वाच्या राजकारणाचा अजेंडा भाजपनं धगधगत ठेवला. दरम्यान महाराष्ट्रासारख्या शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी नटलेल्या पुरोगामी राज्यात जेव्हा भाजपला हातपाय पसरू वाटले तेव्हा त्यांनी 90च्या दशकात राम मंदिराचा मुद्दा पेटल्यानंतर हिंदुत्वाचा अजेंडा रेटणाऱ्या शिवसेनेशी संधान बांधलं आणि राजकीय वाटचाल सुरू ठेवली. हिंदुत्वाच्या भगव्या झेंड्यावर जणू आपलाच क्लेम आहे अशी आक्रमक भूमिका भाजप मांडू लागलं. अगदी खुद्द मोदींच्या भाषणातून त्याचा पुरस्कार झाला. पण भाजपच्या हिंदुत्वात एक प्रकारचा कट्टरतावाद दिसून आल्याचा आरोप अनेकांकडून नेहमी होत आलाय. पण रोहित पवार मात्र कर्जत जामखेडमध्ये नेमकं याच्या उलट भूमिका मांडतायत आणि ती भाजपच्या कथित हिंदुत्वापेक्षा जास्त सर्वसमावेशक असून ती भारतीय हिंदू संस्कृतीला अधिक व्यापक करणारी आहे असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे या निमित्तानं ते राज्यात नव्या सर्वसमावेशक हिंदू संस्कृतीच्या राजकारणाचा पायंडा पाडू पाहतायत का याबद्दल चर्चा होऊ लागली तेव्हा आम्ही याच्या मुळाशी जाण्याचं ठरवलं. तेव्हा आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये काही गोष्टी समोर आल्या, त्या आता आपण एक एक करून पाहू. थोडं अगदी मागं जाऊन पाहिलं तर रोहित पवार यांनी 2019 साली कर्जत जामखेडमधून विकासाच्या मुद्द्यावर विजय मिळवला, तेव्हा त्यांचं खूप कौतुक झालं. 3 ते 4 वर्षाच्या काळात रोहित पवार यांनी मतदारसंघात लहानापासून थोडा मोठ्यापर्यंत सर्वांना त्यांच्या नेतृत्वाची दखल घ्यायला लावली होती. अगदी काही लोकांनी त्यांच्या संयमी बोलण्याची छबी शरद पवारांशी मिळती जुळतीये म्हणत आता इथून पुढे रोहित पवार हेच कर्जत जामखेडचे आमदार किंवा राज्याचे भावी मुख्यमंत्री असतील अशीही वक्तव्य केली.
खरं तर रोहित पवार यांनी फार आधीपासूनच कर्जत जामखेड मतदारसंघात राजकीय जुळवाजुळव सुरू केली होती. पुढे निवडणुकीनंतरही रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमध्ये विकास, आध्यात्मिक संस्कृती आणि हिंदू परंपरा याची सांगड घालत स्वतःचं वेगळं राजकारण सुरू ठेवलं. दरम्यान काहींनी शरद पवारांनी ज्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या नावावर आयुष्यभर पुरोगामी राजकारणाची भूमिका घेतली त्याला कुठेतरी या निमित्तानं रोहित पवारांनी ब्रेक दिलाय का असाही आरोप त्यांच्यावर झाला. म्हणजे एका बाजूला तरुणांच्या रोजगारासाठी त्यांनी MIDCचा मुद्दा लावून धरला, मतदारसंघात राहून विकास कामं करण्याला प्राधान्य दिलं, पण त्याच वेळेस लोकांच्या धारणेला फाटा न देता अध्यात्म आणि धार्मिक गोष्टींसाठी पुढाकार घेऊन मतदारसंघाच्या सांस्कृतिक रचनेचा पाया उंचावण्याचा प्रयत्न केला, जे भाजपच्या राजकीय नेत्यांकडून लोकांना अपेक्षित असतं. त्या गोष्टी साध्य करून रोहित पवारांनी त्यांच्याही राजकारणाची स्पेस खाल्ली असं राजकीय जाणकार सांगतायत. आता ती कशी, याबद्दल स्थानिक लोकांद्वारे मिळालेली माहिती अशी की रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये धार्मिक स्थानच्या कार्यक्रमांचे मोठमोठे इव्हेंट घेतले, त्यासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर केला. अर्थात सुरुवातीला या गोष्टी हिंदुत्ववादी राजकारणाला पूरक आहेत असं कुठे कुठे म्हटलं जाऊ लागलं, पण रोहित पवारांनी त्याही पुढे जाऊन सहिष्णू भारतीय संस्कृती पुढे आणण्याचा प्रयत्न केला असं सांगितलं जात आहे. हिंदुत्व किंवा परंपरा या गोष्टी जणू काय भाजपच्याच राजकारणाची ओळख बनलेली असताना रोहित पवारांनी घेतलेली ही भूमिका संभ्रमात टाकणारी वाटत होती. कारण खरं तर सुरुवातीच्या टप्प्यात तरुणांना रोजगार, रस्ते, वाहतूक, मतदारसंघातले वीज पाणी प्रश्न यावरून आवाज उठवणाऱ्या रोहित पवारांनी नंतरच्या काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमीत त्यांच्या सामाजिक आध्यात्मिक कार्याचा वारसा जपण्यासाठी म्हणून चोंडीमध्ये भव्य कमान, संग्रहालय आणि घाटाच्या उभारणीसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणला. घाटाच्या उभारणीचं काम हाती घेतलं. आता दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्तानं तिथं देशभरातून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांची जेवणाची व्यवस्था केली जाते. त्याचबरोबर जयंती महोत्सव हा सरकारी पद्धतीनं साजरा करण्यासाठी राज्य सरकारकडून दरवर्षी 50 लाख रुपये मिळावेत यासाठीही रोहित पवार यांनी सरकारकडे यशस्वी प्रयत्न केले. तसंच दरवर्षी पंढरपूरमध्ये श्री विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या राहण्याची, जेवणाची सोय व्हावी म्हणून कर्जत जामखेडकरांच्या वतीनं त्यांनी भव्य दिव्य अशा संत छाया भक्त निवासाच्या वास्तूचं भूमिपूजन केलं. त्यांच्या मतदारसंघात खर्डा इथं सद्गुरू श्री संत सीताराम बाबा, संत श्री गीते बाबा, कर्जतमध्ये सद्गुरू संत श्री गोदड महाराज यांच्या समाधी आहेत. तिथं कायम हजारो भाविक भक्तिभावानं माथा टेकण्यासाठी येतात. त्यापैकी सद्गुरू गोदड महाराजांच्या भेटीसाठी साक्षात पंढरीचा विठुराया यायचा अशी भक्तांची धारणा आहे. दरम्यान या तिन्ही देवस्थानांच्या ठिकाणी विविध सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी आणि विकासासाठी रोहित पवार यांनी भक्कम निधी उपलब्ध करून दिला.
त्यानुसार कर्जतमध्ये टोलेजंग आणि सुसज्ज असं भक्तनिवास आकाराला येत आहे. अशी मदत करताना त्यांनी जात धर्माच्या पल्याड जाऊन सर्वसमावेशक अशा हिंदू संस्कृतीला पोषक अशी भूमिका घेतली आणि म्हणून त्यांची हिंदू संस्कृतीची जपणूक ही भाजपच्या हिंदुत्वाला आव्हान निर्माण करणारी आहे असं म्हटलं जात आहे. आता मतदारसंघातील काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याच पुढाकारानं सीताराम बाबा गडावर महंत निवासस्थान आणि सभा मंडप उभारण्यात येतोय. तिथं रोहित पवारांनी श्री विष्णूचीही मूर्ती भेट दिली. तिथे बाबा गडावरही सभा मंडप, महंत निवासस्थान, प्रसादालय आणि स्वच्छतागृहाचं काम हाती घेतलं. दरवर्षी त्यांच्या मतदारसंघातून पंढरपूरला जाणाऱ्या सुमारे 30,000पेक्षाही अधिक वारकऱ्यांची मोफत वैद्यकीय तपासणी करणे, त्यांना रेनकोट देणे, श्री क्षेत्र शांताराम बाबा गडाला पिण्याच्या पाण्यासाठी टँकर व ट्रॅक्टर देणं, श्री क्षेत्र आदमापूर येथील संत श्री बाळूमामा ट्रस्टसाठी टँकर आणि ट्रॉली देणं, संत श्री वामनभाऊ महाराजांच्या पालखीचा आणि मतदारसंघातून जाणाऱ्या इतरही पालख्यांचे रस्ते विकसित करणं, मतदारसंघात वेगवेगळ्या मंदिरांसाठी 100 पेक्षा अधिक सभामंडप मंजूर करण्याचं काम रोहित पवार यांनी केलं. एवढंच नाही तर संत शिरोमणी सावता महाराज यांची समाधी असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरण इथं त्यांनी 100 फूट उंचीचा वारकरी ध्वज उभारला आणि इथं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी स्वखर्चातून 4 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी देऊन भव्य अशा भक्तनिवासाचीही उभारणी केली. त्यांच्या मतदारसंघात जामखेडमध्ये विंचरणा नदीच्या तीरावर भगवान शंकराची भव्य आणि आकर्षक मूर्ती बसवली. विविध गावांमध्ये होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहात महाप्रसाद तयार करण्यासाठी साखर देणं, देशातल्या सर्वात मोठ्या सृजन भजन स्पर्धेचं आयोजन करणं अशा पारंपरिक सर्वसमावेशक हिंदू संस्कृतीच्या पठडीत बसणाऱ्या असंख्य कामांचा रोहित पवारांनी धडाकाच तिथे लावला आहे. अशा कितीतरी कामातून त्यांची वाटचाल ही सहिष्णू हिंदू संस्कृती रुजवण्याच्या दिशेनं सुरू आहे असंही जाणकार सांगतायत. आता सहिष्णू हिंदू संस्कृती असा उल्लेख जाणकार का करतायत तर रोहित पवार यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान असलेल्या दर्ग्यांना सुद्धा निधी उपलब्ध करून दिलाय. अर्थात ही वेगळी वाट आता रोहित पवारांसाठी फायद्याची ठरणार की अडचणीची हे येणाऱ्या काळात कळेलच. एकीकडं मतदारसंघात हिंदू संस्कृतीशी संबंधित अशी अनेक कामं केली जात असताना दुसऱ्या बाजूला ते देशभरातील नामांकित तीर्थस्थळांना सहकुटुंब भेटी देत आहेत. त्यामध्ये अयोध्या, वाराणसी, मथुरा, वृंदावन, राधागोविंद मंदिर, वैष्णोदेवी, पुष्कर अशा हिंदूंच्या पवित्र आणि प्रसिद्ध आध्यात्मिक स्थळांची तीर्थयात्राही त्यांनी सहकुटुंब केली. अगदी भगव्या वेशात पूजा आरती करत असल्याचंही यावेळी बघायला मिळालं. अयोध्या इथं श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा साजरा होत असताना त्यांनी त्यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात 1 लाख दिव्यांपासून प्रभू श्रीराम यांची भव्य अशी प्रतिकृती साकारली होती. याशिवाय मतदारसंघात भव्य असा दहीहंडी उत्सव आणि दसऱ्याला खर्डा इथं दसरा महोत्सव साजरा करून त्यांनी मतदारसंघातील लोकांना सांस्कृतिक मेजवानी देण्याचंही काम केलं.
विशेष गोष्ट सांगायची म्हणजे मागच्या काही काळात राजकारणामध्ये जो भगवा ध्वज अनेकदा शिवसेना भाजप यांच्या हिंदुत्वाचं प्रतीक म्हणून वापरला गेला, त्या हिंदुत्वाचं प्रतीक असलेल्या भगव्या ध्वजाच्या बाबतीतही रोहित पवारांची जवळीक वाढलेली दिसून येते. कारण त्यांनी 2021 मध्ये त्यांच्या मतदारसंघात जगातला सर्वात उंच म्हणजेच तब्बल 74 मीटर उंचीचा भगवा ध्वज खराड्याला उभारलाय आणि त्याला भगवा स्वराज्य ध्वज असं अस्मितेशी आणि हिंदू धर्म संस्कृतीशी कनेक्ट होणारं नाव दिलं. हा भगवा ध्वज उभारण्यापूर्वी रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी देशातल्या 6 राज्यांमधून जवळपास 12,000 किलोमीटरहून अधिक प्रवास करत ध्वजपूजन यात्रा काढली होती. ही ध्वजपूजन यात्रा अयोध्या, मथुरा, बोधगया, केदारनाथ, आग्रा किल्ला अशा देशभरातील वेगवेगळ्या 74 भक्तिशक्ती स्थळांवरून करण्यात आली. काही दिवसांपूर्वी वारकरी आणि मराठा मावळे ज्या भगव्या ध्वजाची पताका हाती घेऊन वाटचाल करायचे त्याचं प्रतीक म्हणून त्यांनी कर्जतमध्ये सुद्धा भक्तिशक्ती ध्वज उभारलाय. आणखी एक लक्षणीय उदाहरण म्हणजे जी गाय हिंदू संस्कृतीत पवित्र मानली जाते त्या गायीला लंपी आजारापासून वाचवण्यासाठी रोहित पवारांनी 1.5 लाख लसी शेतकऱ्यांना स्वखर्चातून उपलब्ध करून दिल्या आणि मतदारसंघातील सर्व जनावरांचं मोफत लसीकरण केलं. म्हणूनच त्यांची ही वाटचाल त्यांच्या आगामी हिंदुत्ववादी राजकारणाची नांदी तर नाही ना, अशा चर्चा गेल्या 4 वर्षांपासून राजकीय वर्तुळात रंगतायत. म्हणजेच येत्या काळात रोहित पवारांनी अगदी भाजपची वाट धरली तरी त्यांना फॉलो करणाऱ्या आणि त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांना आश्चर्य वाटणार नाही, अशी विलक्षण परिस्थिती आहे. रोहित पवार यांच्या विरोधकांसाठी अर्थात ही धोक्याची घंटा मानली जाते, कारण नेमकी स्पेस ओळखून रोहित पवारांनी सांस्कृतिक राजकारणाची कमी भरून काढली आहे, पण ते करत असताना त्यांनी सर्वसमावेशक हिंदू संस्कृतीचं धोरण अवलंबलंय, ना की हिंदुत्वाचं. पुराव्या दाखल बोलायचं झाल्यास यंदा उमेदवारी अर्ज भरताना सुद्धा त्यांनी मतदारसंघातील सर्व नामांकित तीर्थस्थळांना भेटी दिल्या. त्यामुळे आता धार्मिक वारसा जपणारं, संस्कृती व परंपरा पुढे घेऊन जाणारं नेतृत्व अशी सर्वांना चक्रावून टाकणारी रोहित पवारांची नवीन ओळख महाराष्ट्राला होत चालली आहे. रोहित पवारांबद्दलचं हे नरेटिव्ह आता त्यांना या विधानसभा निवडणुकीत मायलेज देईल की तोटा हे अर्थातच येत्या काळातच समोर येईल. पण त्यांनी आपल्या मतदारसंघात सुरू केलेली हिंदू संस्कृतीच्या उभारणीची चळवळ आगामी काळात भाजपच्या कथित हिंदुत्वाला जड जाणार याबद्दलही अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. अर्थात सध्या रोहित पवार यांची बदललेली ही हिंदू संस्कृतीची देशीवादी भूमिका त्यांच्या पथ्यावर पडणारी दिसत असली तर एकूणच राज्यात बदललेली राजकीय समीकरणं पाहता यंदा कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार बाजी मारतील का याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? रोहित पवार यांच्या राजकारणाची दिशा पुरोगामी ते हिंदू संस्कृतीचा पुरस्कार करणारा नेता, हिंदू संस्कृती जपणारा नेता अशी 180 डिग्री चेंज झाली आहे का? आगामी काळात ते याच अनुषंगाने भाजपसोबत जाण्याची भूमिका घेऊ शकतात का? भाजपच्या हिंदुत्वापुढं ते सहिष्णू हिंदू संस्कृतीचं नवं आव्हान उभं करू पाहतायत का? त्यांनी जर भाजपची वाट धरली तर मतदारसंघातील त्यांचे कट्टर विरोधक यांचं मग राजकीय भवितव्य काय? आणि महत्वाचं म्हणजे रोहित पवारांचा हा नवहिंदू संस्कृतीचा चेहरा लोकांना यावेळी पसंत पडणार का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच कोण होईल कर्जत जामखेडचा पुढचा आमदार हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.